येवल्यातील मारहाण व्हिडिओ व्हायरल प्रकरणाला वेगळं वळण लागल्याचं पाहायला मिळत आहे मारहाण झालेल्या तरुणावर पोस्कोचा गुन्हा दाखल झाल्याचं चा पाहायला मिळत आहे दिनांक सतरा जून रोजी येवल्यातील एका तरुणाला मारहाण झाली होती या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मध्ये व्हायरल झाल्यानंतर एक येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करणाऱ्या गुन्हा दाखल झालाय या व्हायरल व्हिडिओमुळे राज्यभरात खळबळ उडाली होती मात्र या प्रकरणाला आता नवीन वळण लागलंय ज्या मुलाला मारहाण झाली आहे त्या विरोधामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल झाला असून सदरचा मुलगा आमच्या मुलीला त्रास देत होता म्हणून रागाच्या भरात मारहाण झाली असून जातीवादाचा याशी कुठलाही ना संबंध नाही असा खुलासा मुलीच्या नातेवाईकांनी केला सतरा तारखेला के जी घटना घडलेली आहे त्याच्या पाठीमागायचं कारण खरं कुणालाही माहीत नाही सर त्याच्या पाठीमागायचं कारण असं आहे की नाही का आमच्या मुलीला सतरा मुलं छेडछाण करत होते आणि ह्या छेडछाण करण्यामुळे त्याच्या त्या मुलाने ह्याच्या पहिले पाच सहा महिन्यापूर्वी तिला छेडछाण केलेली आहे तिला ते सार सदच सदच सारखं तिला गाडी पुढं आणायचा तिला छेडछाण करत होता एका सतरा तारखेला जी घटना घडली सतरा तारखेला त्या मुलांनी आमच्या मुलीला डायरेक्ट म्हटला की गाडीवर बस आणि खौगल्लीत घेऊन गेला खोगल्लीत घेऊन गेल्यानंतर त्यांनी अनुप अनोप ती जागेमध्ये घेण्याचा प्रयत्न केला पण त्या ठिकाणी तिला तिच्या मामाने बघण्यात आलं आणि बघितल्यानंतर तिच्या मामाने त्या मुलाला मारहाण केला मारहाण केल्यानंतर त्या मु तिचा त्याचा गुन्हा आम्ही दाखील केलेला आहे पोस्व हा गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे ते गुन्हा दाखल झाले असलाही तरी आम्हाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही किंवा त्या मुलाला अटकही केल्या नाही त्या ज्या विरुद्ध आम्हाला उलटं तिच्याही मामाला जमा करा अशी धमकी देत आहे ह्याच्या पाठीमागं कारण कुणाचं आहे ह्या आणि काय आहे हे आम्हाला माहित नाही पण आमच्या मुलीला न्याय मिळावा ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे हा गुन्हा त्यांनी आमच्यावर जे लादलेला आहे हा गुन्हा गलत आहे बेकायदेशीर आहे कारण की आमच्या मुलीची त्यांनी छेडछाड केली आमच्या मुलीला त्रास दिला आणि आमच्यावरही सिटी हा गुन्हा लावलाय हा गुन्हा आमच्यावर नसून लावलेला नाही पाहिजे कारण की हा हा गुन्हा रद्द करण्यात यावा ही माझी सगळ्याला नम्र विनंती आहे जागर जणसासाठी सचिन बखारी येवला